आवाज होतोय, कारण माहीत नाही. शांत बसा. एक साथ बैठ सावधान. आणलाय ना पाणी वगैरे आणलाय मुलींनी, स्वयंसेवक मुलींनी. हा हा, एकदम नाही मिळणार सगळ्यांना.
आज आपल्या स्नेहसंमेलनाचा चौथा दिवस आणि 3 दिवस लगातार सारखे तुमचेच कार्यक्रम सुरू आहे. आज इंगोले सरांचा, मला वाटतं इंगोले सरांनीच हा आज शिक्षकासाठी कार्यक्रम जो ठेवलेला आहे तो त्यांच्या हायस्कूलच्या आणि इंग्लिश मिडियमच्या सर्व शिक्षकांना सरांनी सांगितलं आहे की सगळ्यांनाच बोलायचं आहे आणि विषय ठेवलेला आहे मी वाचलेले पुस्तक आणि त्यातील मानवी मूल्य. तर मला वाटते शिक्षकांना काही मानवी मूल्य म्हणजे त्याची गरज नाही, कारण सगळे शिक्षक आता संपूर्ण आहेत इथं आणि त्यांना त्यांच्या एवढ्या अनुभवातून त्यांना जे मूल्य आहे ते त्यांच्या मनावर बिंबलेच आहे. पण आज गरज आहे ते विद्यार्थ्यांवर मूल्य त्यांच्या मनावर बिंबावं, यासाठी मी माझं पुस्तक निवडलेलं आहे, स्वामी विवेकानंदाचे चारित्र्य, जे तरुण पिढीसाठी अत्यंत आवश्यक आहे. स्वामी विवेकानंद सर्वांनाच माहीत आहे. स्वामी विवेकानंद यांचा जन्मदिवस युवा दिन म्हणून सुद्धा साजरा केला जातो. का साजरा केला जातो? तर त्यांनी तरुण पिढीला त्यांचे विचार सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर त्या स्वामी विवेकानंदाचे काही मूल्य मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. या स्वामी विवेकानंदाचा जन्म 12 जानेवारी 1863 रोजी कलकत्ता इथे झाला. स्वामी विवेकानंद म्हणतात, हे जग प्रथम सत्य गोष्टीची चेष्टा करतो, चेष्टा उडवतो व नंतर त्याला विरोध करतो आणि शेवटी त्याचा स्वीकार करतो. म्हणूनच कोणतीही गोष्ट चेष्टा असो, चेष्टा झाली तरी झाले, विरोध झाला तरी झाले, त्याचा स्वीकार होत असतो. म्हणून आपण न घाबरता कोणत्याही गोष्टीत समोर जाऊन ती गोष्ट पूर्ण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे, असे स्वामी विवेकानंदाचे विचार आहे. हेच मूल्य तुमच्या मनावर बिंबावे. जर तुम्हाला इथं स्टेजवर यायचं असेल, कोणता कॉम्पिटिशनमध्ये भाग घ्यायचा असेल, तुमची मैत्रीण कदाचित तुम्हाला विरोध करत असेल, त्याची चेष्टा करत असेल, पण जर तुम्ही इथं स्टेजवर आल्यानंतर तुमचं प्रदर्शन जर योग्य झालं असेल तर ते स्वीकारता टाळ्या वाजून त्यांच्या मनाला वाटते, मी हिची चेष्टा केली, हिला विरोध केला, पण हिनं त्याचं व्यवस्थित त्या गोष्टीला त्यांनी प्रतिसाद दिला. म्हणजे त्या गोष्टीला न घाबरता आपण त्याला प्रतिसाद द्यायचा आहे. नंतर स्वामी विवेकानंद म्हणते, स्वतःला कमजोर समजणे म्हणजेच पाप आहे, म्हणून स्वतःला कमजोर कधीही समजावू नये. नंतर स्वामी विवेकानंद शिकागो येथे एक जागतिक सर्वधर्म परिषद ऐतिहासिक परिषद भरली होती आणि तिथे स्वामी विवेकानंद होते. अमेरिकेतील लोक होते वेगवेगळे, पण आपल्या भारतातले जे स्वामी विवेकानंद होते त्यांनी दोन शब्दांनी अख्खा मंच हादरून टाकला. ते दोन शब्द म्हणजे बंधू आणि भगिनींनो. म्हणजे आपल्या भारतीय संस्कृतीत एवढी महान आहे ती भारतीय संस्कृती आपण जोपासली पाहिजे. त्यानंतर स्वामी विवेकानंद म्हणतात, स्वतःला कमजोर मानाल तर कमजोर बनाल, स्वतःला कमजोर मानाल तर कमजोर बनाल आणि स्वतःला सक्षम बनाल तर सक्षम बनाल. म्हणून स्वतः सक्षम बनण्याचा प्रयत्न करा आणि जगाला आपली ओळख दाखवण्याचा प्रयत्न करा. कुठेच मागे राहू नका. इथे चुकाल पण उद्या तुम्ही कुठेतरी मोठ्या, जर तुम्हाला काम पडलं, मोठ्या मंचावर उभं राहायचं तर तिथं तुम्ही नक्की एक चांगले व्यक्तिमत्व आपलं प्रदर्शित करू शकाल. नंतर शेवटचं मला म्हणायचं वाटते, प्रशंसा चारित्र्याची झाली पाहिजे, प्रशंसा चारित्र्याची झाली पाहिजे, चित्राची नाही. कारण चित्र काढायला कमी वेळ लागतो आणि चारित्र्य घडवायला पूर्ण आयुष्य लागतं. म्हणून माझ्या तरुण पिढीला सांगावंसं वाटते की आपलं चारित्र्य आपण घडवायचं असतो, कोणाच्या नादी लागून किंवा कोणत्या फसव्या याला बळी पडून उपयोगी नाही. आणि हे चारित्र्य घडवासाठी पूर्ण आयुष्य खर्च लावावं लागते. एकदा का चारित्र्यावर शिंतोडे उडवल्या गेले तर ते पुन्हा मिटवणे नाही. म्हणून माझ्या सर्व विद्यार्थ्यां मित्रांना माझं एक शेवटचं वाक्य मी सांगू इच्छितो, बुद्धी केसाला वळण देऊन हिरो बनण्यापेक्षा बुद्धीला वळण देऊन स्वामी विवेकानंद बना, स्वामी विवेकानंद बना. एवढी बोलून मी माझी दोन शब्द.